नमस्कार, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत स्क्रीनवर जी बाही दिसते त्या बाहीचं कटिंग आणि स्टिचिंग. तर समोरच्या बाजूला विलास्टिक लावलेला आहे. तर बाहीला मी जोड दिलेला आहे, बाहीची रु रुंदी कमी होती. तर बाही लांबी आहे अकरा इंच, त्यात आपल्याला साडेचार इंच जास्त घ्यायचं आहे. तर साडेपंधरा इंचाची ही बाही आहे. खालच्या साईडने आपल्याला कोपऱ्याकडच्या बाजूने साडेचार इंच आपल्याला सोडायचा आहे आणि अकरा इंचावर एक रेष ओढून घ्यायची आहे. आणि इथं थोडा कपडा जो कमी पडला तो कमी तीनचा कमी करायचा आहे, तिथं जाणार आहे तो जागा तेवढाच. तर वरच्या बाजूने दोनच इंच मी जास्त घेतलेला आहे, कारण की कपडा जास्त नव्हता. त्या ब्लाऊज पीसमध्ये एवढाच कपडा उरलेला होता शिवून. तर आपल्याला वरच्या साईडने चार इंच घ्यायचा आहे, पण कपडा कमी असल्यामुळं मी दोनच इंच घेतलेला आहे. जास्त दोन इंच घेऊन खालच्या बाजूने आपल्याला नऊ इंचाची घडी टाकायची आहे, नऊ इंच. तर इथं तीन इंचाचा हा डाऊन द्यायचा आहे, तीन इंच कमी करून घेतलेला आहे. तर आता मागचा आकार देऊन घ्यायचा आहे. वरच्या बाजूला दीड इंच घ्यायचा आहे. बाहीला आकार देऊन झालेला आहे. तर आपल्याला कट करून घ्यायचा आहे बॅक साईडचा आकार. अशा पद्धतीने ही बॅक साईडची कटिंग झालेली आहे. तर समोरचा आकार हा आपल्याला बाही जोडते वेळेस कट करायचा आहे. तर इथं काय करायचं आहे, सेंटरपासून दोन्ही बाजूला दोन दोन इंच मार्क करून घ्यायचा आहे. आणि जे दोन इंच आपण त्या दोन इंचावर आपल्याला ब बॉक्स प्लेट टाकून घ्यायचे आहे दोन्ही बाजूनी. इथं कपडा जास्त राहिला असता तर इथं प्लेट ही दोन्हीही छान बसले असते. कपडा कमी आहे म्हणून प्लेट छोटे दिसत आहेत. छान चुन्या पडल्या असत्या चार इंचाचा जर कपडा एक्स्ट्रा वरी राहिला असता तर. तर अशा पद्धतीने ही प्लेट दिसणार आहे खालच्या साईडनी. तर आता समोर काय करायचं आहे आपल्याला, अकरा इंचावर एक मार्क करून घेतले, पुढं साडेचार इंच उरलेला आहे. तर ह्या साडेचार इंचात काय करायचं आहे आपल्याला, अगोदर एक छोटंसं छोटीशी पट्टी आपल्याला शिवून घ्यायची आहे मुडपून. त्यामध्ये आपल्याला विलास्टिक टाकायचं आहे, म्हणून थोडंसं अर्धा इंचही शिवून घेतलेलं आहे समोरच्या बाजूनी कपडा दुमडून.
शिवून झाल्याच्या नंतर आपल्याला याला काय करायचं आहे, याला अनेक वेळेस आता जिथं अकरा इंच आलं होतं तिथं आपल्याला शिवून घ्यायचं आहे. अनेक वेळेस चेक करायचं आहे अकरा इंचावरच आहे की नाही. ती पट्टी आता याच्यावर ठेवायचं आहे आणि ते एक शिलाई मारून घ्यायची आहे. कडेने शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. जास्त शिलाई तिकडच्या कपड्यावर जाऊ द्यायची नाही, कारण की त्यामध्ये आपल्याला विलास्टिक घालायचं आहे. कडेने शिलाई मारलेली आहे. तर आता याच्यामध्ये विलास्टिक टाकून घ्यायचं आहे. तर विलास्टिक ही सहा सव्वा सहा इंचाचं घेतलेलं आहे मी, साडेबारा इंच आहे. तर त्याचा हा हा सव्वा सहा इंच येईल. पहिल्या सुरूला मी जी छोटी पट्टी शिवून घेतली होती ती आपण अनेक वेळेस इथं मुडपलेली आहे. त्या पट्टीतून आपल्याला विलास्टिक काढायचं आहे. पुढे जी पट्टी आहे मोठी ती पट्टी आपण जेवढं विलास्टिक खेचल तेवढ्या त्याच्या चुन्या पडणार आहेत. विलास्टिकसाठी आपण एक समोरच्या बाजूने अर्धा इंच ही पट्टी शिवून घेतलेली होती. नंतर अनेक वेळेस मुडपून घेतलेला आहे, त्याच्यामधून ही विलास्टिक आपल्याला बाहेर काढायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि बाहीही खूप छान दिसणार आहे ही. अशा पद्धतीने विलास्टिक टाकून झालेला आहे. तर आपल्याला त्यावर आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे. थोडासा कपडा साईडने सोडले मी, कारण की फिटिंग करते वेळेस विलास्टिक फिटिंगमध्ये येणार नाही. अशा हिशोबाने मी विलास्टिक थोडं आतमध्ये खेचला आहे. आता त्याच विलास्टिकवर शिलाई मारून घ्यायची आहे आणि विलास्टिक आपल्याला खेचून घ्यायचं आहे. जास्त ओढलं तरच त्याच्या चुन्या पडणार आहेत, नाही ओढलं तर विलास्टिकच्या चुन्या पडणार नाहीत कपड्यासहित. विलास्टिक आपल्याला खेचून घ्यायचं आहे. विलास्टिकला धरायचं आहे, सोडलं तर ते विलास्टिक मध्ये जाणार आहे, म्हणून आपल्याला शेवटला विलास्टिकला धरूनच टीप टाकायची आहे.
अशा पद्धतीने विलासटिक लावून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल अशी बाही आहे. नवीन स्लीव डिझाईन आहे ही, फॅशनेबल. मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर विलास्टिक टाकून झालेला आहे आणि बाही शिवून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीनेही पुढं चुन्या पडणार आहेत. जर तुम्हाला जास्त चुन्या पाहिजे असतील तर कपड्याची रुंदी जास्त ठेवायची आहे. दोन्हीही बाह्या सेम त्याच पद्धतीने शिवून तयार झालेल्या आहेत. वरती जर चार इंचाचा कापड राहिला असता तर प्लेट छान पडले असते. ब्लाऊजला बाही अशा पद्धतीने लावून झालेली आहे. तर अशा पद्धतीने त्याचा लुक येणार आहे. बघा किती छान दिसते बाही. बाही कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि शेअर करा.